नमस्कार, अ, मी डॉक्टर तरुण देशभ्रतार, मी कन्सल्टंट प्लास्टिक सर्जन आहे आणि मागल्या दहा वर्षापासून अ, नागपूरमध्ये as a consultant plastic surgeon खूप साऱ्या अ, वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये नागपूरमध्ये कार्यरत आहे. माझं मेन कार्य अ, कॅन्सर रिकन्स्ट्रक्शनमध्ये आहे.
अ, सर, कॅन्सरच्या बाबतीत जर बोलायचं जर केलं तर अ, कॅन्सरमध्ये सर्जरी एक मोठा पार्ट आहे. आता सर्जरीमध्ये अ, खूप सारे जे अवयव आहे ते कट केल्या जातात. म्हणजे अ, जसं ओरल कॅन्सर झाला, कोणाला मुख मुखचा जर कर्करोग झाला तर त्याला कट केल्या जातं असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप सारे लोक जे आहेत ते ट्रीटमेंटसाठी येत नाहीत. काय म्हणणार या विषयावर?
बरोबर आहे. ओरल कॅन्सरमध्ये सर्जरी हा महत्त्वाचा आणि अ, मुख्य अ, अ, उपचाराचा प्रकार मानता येईल, कारण की त्यामुळे अ, खूप प्रमाणात कॅन्सर कंट्रोल होतो. पण ऑफकोर्स चेहऱ्याचा भाग असल्यामुळे अ, लोकांना असं वाटतं की आपण खूप विद्रूप दिसणार, त्यामुळे ते त्याकरता तयार होत नाहीत किंवा खूप वेळ मेडिसिन किंवा आयुर्वेदिक मेडिसिन्समध्ये जातात, सो that surgery न न करता आपण ट्रीटमेंट घेऊ शकू. पण त्यामुळे ते अजून ॲडव्हान्स होऊन येतात. पण प्लास्टिक सर्जरी आता इतकी अद्ययावत झालेली आहे, नवीन ट्रीटमेंट्स आलेले आहेत याच्यामध्ये, की पेशंट जर लवकर पोचला हॉस्पिटलमध्ये आणि प- अ, तज्ज्ञ डॉक्टरांकडून जर प्लास्टिक सर्जरी करून ट्रीटमेंट करून घेतलं तर चेहरा इतका विद्रूप होत नाही. त्यामुळे अ, लवकर ट्रीटमेंट करून घेणं आवश्यक आहे असं मला.
अ, प्लास्टिक सर्जरीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर ज्या प्रकारे कॅन्सरच्या बाबतीत लोकांना अवेअरनेस नाही आहे, माहिती नाही आहे, त्या आपल्या जर प्लास्टिक सर्जरीच्या बाबतीतही लोकांना माहिती नाही, तर एकदा अ, आपल्या दर्शकांना सांगा की अ, नेमकी प्लास्टिक सर्जरी म्हणजे नेमकं काय?
हं. प्लास्टिक सर्जन म्हणजे मी पण जसं लहान असताना असं वाटायचं की प्लास्टिक सर्जन म्हणजे खूप मोठे डॉक्टर्स असतात आणि एकदम चेहरा बिलकुल चेंज करून टाकतात किंवा सौंदर्याच्या बाबतीत काम करतात. पण अशा प्रकारचं नाही आहे. प्लास्टिक सर्जरीमध्ये खूप साऱ्या बाबी आहेत. डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सर्जरी आम्ही करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सर्जरी होतात. जसं सौंदर्य सौंदर्यवर्धक सर्जरी तर असतातच असतात, प्लस कोणाला मार लागलेला आहे, कोणाचा बोट कापल्या गेलेला आहे, हात कापल्या गेलेला आहे, ते आपण जोडू शकतो. कॅन्सरमध्ये काही भाग शरीराचा भाग काढून घेतात, त्याला परत फंक्शनल बनवण्याकरता आपण काही गोष्टी करून दुसऱ्या जागेचं मांस लावून नवीन अ, अवयव तयार करायचा प्रयत्न करतो. जसं चेहऱ्यामध्ये करतोच करतो, हातामध्ये पण करतो, पायामध्ये पण करतो. अशा भरपूर साऱ्या अ, ब- आहेत. पण मेन लोकांना, कॉमन मॅनला हेच वाटतं की फक्त सौंदर्यवर्धनच काम आहे प्लास्टिक सर्जनचं, तसं नाही.
बरं, प्लास्टिक सर्जरी यात तर खूप साऱ्या लोकांचं प्लास्टिक हा जो वर्ड यूज केलेला आहे, यात पूर्ण सर्जरीमध्ये कुठे कुठे प्लास्टिकचा यूज होतो का?
नाही, प्लास्टिक म्हणजे तो एक अ, विदेशी वर्ड आहे ज्याच्यामध्ये प्लास्टिक मीन्स मोल्ड करणं. तर आपण याच्यामध्ये काय करतो की आपल्या बॉडीचे पार्ट जे आहे, मांस जे म्हणतो साध्या भाषेमध्ये, त्याला आपण मोल्ड करून नवीन प्रकारात यूज करून आपण त्याला जडणघडण करून रिकन्स्ट्रक्शन करतो एका पेशंटमध्ये, जखम ठीक करण्याकरता म्हणा किंवा कॅन्सरमध्ये म्हणा. असा प्लास्टिक हा वर्ड आपण जे रेग्युलर प्लास्टिक आहे त्याचा याच्याशी काही संबंध नाही.
कॅन्सरच्या पेशंटच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर प्लास्टिक सर्जरीने जी विद्रुपता आहे, जी कट केल्या जातं, ओरल कॅन्सरमध्ये म्हणा किंवा ब्रेस्ट कॅन्सरमध्ये म्हणा, जे कन्स्ट्रक्टिव्ह वर्क आहे ते पूर्णपणे पूर्ववत जे फेस असतं किंवा पूर्ववत जे ब्रेस्ट असतं त्याप्रमाणे ते कन्स्ट्रक्टिव्ह होतं का, की त्यात कुठेतरी सर्जरीचे मार्क्स दिसतात?
कसं आहे, पेशंट जर <clears throat> खूप लवकर आमच्याकडे आला सर्जरी करता, म्हणजे इनिशियल स्टेज ऑफ कॅन्सरमध्ये जर आला तर नाईन्टी नाईन पर्सेंट आपण पूर्ववत करू शकतो. बट पेशंट जेव्हा थोडा लेट येतो तेव्हा एकदम नॉर्मल पेशंट आधीसारखा करणं थोडंसं मुश्किल जातं. स्कार्स दिसतात, थोडासा वेगळा पेशंट नक्कीच दिसणार, eighty to ninety percent normal दिसतो, पण दहा पर्सेंट तरी चान्सेस असतात स्कार असणारच, जे आपण लपवू शकतो भरपूर प्रमाणात. आणि पण हा एक्झॅक्ट नॉर्मल नाही होऊ शकत अगर पेशंट खूप लेट येतो.
म्हणजे सर्जरी जशी झाली तर सर्जरी लगेच जर आपण कन्स्ट्रक्टिव्ह वर्क जर केलं, प्लास्टिक सर्जरी केलं तर पेशंट पूर्ववत होऊ शकतो.
येस, पूर्ववत दिसू शकतो. असे भरपूर पेशंट आम्ही केलेले आहेत जे इनिशियल स्टेजवर आले तर आता पेशंट समजत पण नाही की त्याची सर्जरी झालेली आहे.
सर, मागील कित्येक वर्षापासून आपण ॲज अ प्लास्टिक सर्जन म्हणून आपण काम करत आहात, अनेकांची आपण सर्जरीज केलेली आहे. काय एक आनंद आपल्याला मिळतो जेव्हा पेशंट आपल्याला म्हणतो सर thank you, आपण मला वाचवलं आणि मला पुन्हा नवजीवन दिलं, काय कसं वाटतंय?
येस, डॉक्टर म्हटलं की ओव्हरऑल तेच आहे की पेशंट जो आपल्याला स्माईल करून thank you म्हणून जातो, it is a good thing. कॅन्सरच्या याच्यामध्ये स्पेशली म्हणायचं झालं तर पेशंट ॲक्च्युली जेव्हा येतो त्याचं फर्स्ट असतं की आता कॅन्सर झालेला आहे, माझ्या लाईफचे काही दिवसच उरलेले आहेत. पण असं नसतं. लाईफ कॅन्सर आहे म्हणजे लाईफ संपली असं प्रकार नाही आहे. आजकाल ट्रीटमेंट इतकी छान झालेली आहे की पेशंटची लाईफ खूप जास्त वाढवता येते. प्लस प्लास्टिक सर्जरीने आपण ती पूर्ववत पण आणू शकतो. चेहऱ्याचा भाग असो, स्तनांचा भाग असो की कुठलाही भाग असो, आपण त्याला नॉर्मलाइज करण्याचा प्रयत्न करू शकतो आणि पेशंट पूर्ववत लाईफ आणखी भरपूर वर्ष जगू शकतो. पण हा, आपण त्याला पेशंटनी लवकर स्वतःकडे लक्ष देऊन लवकर यायला पाहिजे.
प्लास्टिक सर्जरी हा विषय म्हटल्यावर एक मनात विचार येतो की प्लास्टिक सर्जरी म्हणजे खूप मोठं सब्जेक्ट आहे, डॉक्टर पण खूप मोठे असतील, तर आपण नेमकं प्लास्टिक म्हणजे सर्जरी प्लास्टिक सर्जरी हा विभाग विभाग का बरं निवडला, काय नेमकी कारण काय?
प्लास्टिक सर्जरी असं म्हणता येईल की खूप व्यापक एक ब्रँच आहे. त्याच्यामध्ये खूप सारे, माझा पण फर्स्ट ऑप्शन मोस्टली नाही म्हणता येणार की प्लास्टिक सर्जरीच मला करायचं होतं, पण जेव्हा मी प्लास्टिक सर्जरी जॉईन केलं आणि कॅन्सरमधलं प्लास्टिक सर्जरीचं काम बघितलं तेव्हा मला याच्यामध्ये इंटरेस्ट आणखी बळावला आणि मी तेच काम जास्त करत आहे.
बरं. चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जागतिक स्तरावर जे लोक बघत आहेत त्यांना कॅन्सर नंतर प्लास्टिक सर्जरी किंवा कोणतीही प्लास्टिक सर्जरी संदर्भात जर आपल्याशी संपर्क करायचा असेल किंवा आपल्या आपल्याशी परामर्श घ्यायचा असेल, ते कशा प्रकारे आपल्याशी संपर्क करू शकतात?
मला कॉन्टॅक्ट करायचा झाला तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine six seven nine six four eight four three. माझं पर्सनल क्लिनिक जे आहे ते उदयनगरला आहे, चेरिश क्लिनिक या नावाने. जर ऑन गुगलवर माझं नाव आपण फीड केलं तर तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर प्लस टायमिंग्स कळून.
Audio Jungle. Audio Jungle.